पर काम करेंगे। फिलहाल ये एड हॉक कमेटी हमने एक साल के लिए बनाया है। भारती बोबडे मैडम के माध्यम से जो दारूबंदी हुई है, ये वाकई में दारूबंदी हुई हमारे समाज और हमारे अर्थव्यवस्था पर क्या अच्छे।
घेतली आहे दारूबंदीविषयी. जे chandrapur जिल्ह्यामध्ये अवैध जी दारू चालू आहे, 4-5 वर्षापासून अवैध जी दारू चालू आहे ती अवैध दारू बंद झाली पाहिजे आणि त्याच्यापासून जे नुकसान झालेलं आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यापारी वर्गांना सगळ्या क्षेत्रांना नुकसान झालेलं आहे, ते नुकसान झालं नाही पाहिजे, त्यासाठी मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तसेच मी इथे chandrapur जिल्ह्यामध्ये जे अवैध दारू चालू आहे त्या अवैध दारू बंद झाली पाहिजे, टोटली बंद झाली पाहिजे, त्यासाठी एक समितीची मांग करत आहे. त्या समितीमध्ये सध्या तरी आमच्याकडे 300 NGO जोडलेले आहेत. त्या 300 NGOच्या मार्फतमध्ये आम्ही त्या समिती जे समिती गठीत करू त्या समितीमध्ये आम्ही 300 NGOच्या तर्फे जे आपल्याला पाहिजे अवैध दारू चालू झाली त्यापासून फायदे काय आहे, नुकसान काय आहे, त्याच्यापासून आपल्याला कोणकोणते व्यापारी वर्गांना काय नुकसान झालं आहे याची सगळी समीक्षा तयार करू. त्याच्यानंतर आम्ही रिपोर्ट तयार करू.